निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.
बाळासाहेबांनी सुवर्ण अक्षरात लिहिलेला शिवसेनेचा इतिहास आता मात्र महाराष्ट्राला सर्कस देणारा पक्ष म्हणून ओळखला जाईल, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी केली. युतीचे हे आजचे उद्योग पाहिले की लहानपणी पाहिलेली सर्कस आठवते, पण त्या सर्कशीत दहा वीस रुपये देऊन किमान लोकांना आनंद तर मिळायचा. इथे तर सर्कस करून लोकांच्या भावनेबरोबरच निवडणुकीतल्या मुख्य मुद्द्यांसोबत देखील खेळण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळे बाळासाहेबांनी सुवर्ण अक्षरात लिहिलेला शिवसेनेचा इतिहास आता महाराष्ट्राला सर्कस देणारा पक्ष म्हणून ओळखला जाईल, अशी टीका रोहित पवार यांनी शिवसेनेवर केली आहे. कधी काळी बाळासाहेब भाजपचा उल्लेख कमळाबाई करायचे, ते शिवसेनेचा उल्लेख थोरला भाऊ म्हणून करत. इतकंच नाही तर राजकारणाच्या मैदानात जंगलातल्या ढाण्या वाघाप्रमाणे ते लढायचे. सर्वांना त्यांच्याबद्दल आदर होता. पण आज उद्धव ठाकरेंनी मोदींना मोठा भाऊ मानलं. काळाची चक्र उलटी फिरवण्याची कामगिरी त्यांनी करून दाखवली असल्याचे त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टवर म्हटले आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.